प्रेक्षक हो नमस्कार. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची तयारी प्रत्येक उमेदवार जोमाने लागलेला आहे तयारीला, प्रचाराला. एकंदरीत या रणांगणात, या रणयुद्धात आपलाच विजय होणार यासाठी प्रत्येक उमेदवार हा सक्रिय आहे, आपल्या तयारीने पूर्ण आहे. आज amravatiमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार पप्पू उर्फ मंगेश पाटील यांच्या प्रचारार्थ मनसेचे पक्षश्रेष्ठी राज ठाकरे यांचं amravatiमध्ये आगमन होत आहे. मराठी भाषा जपण्यासाठी, मराठी अस्मिता राखण्यासाठी ज्यांचं नाव प्रचलित आहे, ज्यांची राजगर्जना ऐकून नवयुवकांना चेतना मिळते, असे राज ठाकरे आज amravatiत येणार आहे. amravatiतील सायन्सकोर मैदान इथे त्यांची ती सभा आहे आणि एकंदरीत या सभेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आपण सायन्सकोर येथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की एक प्रशस्त एक स्टेज इथे तयार करण्यात आलेला आहे. या स्टेजवरून राज ठाकरे येथील युवकांना संबोधित करतील, आपल्या मराठी भाषेने युवकांना परत एकदा भुरळ घालतील. राज ठाकरे यांचा नवयुवकांमध्ये त्यांच्या भाषणाचा म्हणा, त्यांच्या बोलीभाषेचा म्हणा, एक वेगळाच क्रेज आहे आणि नवयुवक त्यांच्या या मराठी अस्मितेकडे, या मराठी भाषेच्या एक प्रकारे जे त्यांचं वक्तव्य असतं याच्याकडे नेहमीच आकर्षित होताना आपण बघितलेले आहे. एकंदरीत बघता इथे जवळपास दहा हजार लोक बसतील याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र वेळेवर ही दहा हजार टाकलेल्या खुर्च्यांची संख्याही कमी पडेल असं इथे मनसेचे कार्यकर्ते बोलतात आहेत. एकंदरीत सर्व बंदोबस्तात ही राज ठाकरे यांची सभा इथे आज संपन्न होणार आहे, पार पडणार आहे. त्याची सर्व तयारी या सायन्सकोर मैदान इथे चालू आहे. एकंदरीत या सर्व आयोजनाची जी तयारी करण्यात आली आहे ते स्थानिक मनसेच्या कार्यकर्ते यांच्याकडनं करण्यात आली आहे. सध्या आपल्यासोबत मनसेचे प्रवीण डांगे आहेत, त्यांच्याकडनं या तयारीचा एक छोटासा आढावा आपण जाणून घेऊया. प्रवीण सर, मला सांगा, आज सायंकाळी राज ठाकरे सरांची सभा आहे. एकंदरीत राज ठाकरे सरांची सभा म्हटली की नक्कीच प्रत्येकांना एक आकर्षक वाटतं, त्या आकर्षण वाटतं त्या सभेसाठी आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी ते नक्कीच एक चॅलेंज असतं ते सगळं आयोजन करणं, नियोजन करणं. आजच्या या नियोजनाबाबतीत काय तयारी केलेली आहे?
अ, नक्कीच याच ॲक्च्युली ही सभा दहा तारखेला होणार होती आणि आमच्याकडे तेवढा तो वेळ होता व्यवस्था करण्यासाठी, परंतु अचानक परवा असं ठरलं दहाची सभा कॅन्सल झाली आणि ती सहा तारखेला देण्यात आली. त्यामुळे आम्हाला अवघ्या फक्त अठ्ठेचाळीस तासात ही सगळी व्यवस्था करावी लागली. त्यामुळे आमचे मनसेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने कार्य करून आज हे तुम्हाला दिसते सगळं सगळी तयारी झा जय्यत तयारी झालेली आहे. आणि साहेबांची सभा ही या अलौकिक amravatiचं लौकिक असलेलं हे सायन्सकोर मैदानात होत आहे आणि तब्बल अकरा वर्षानंतर जाहीर सभा amravati होत आहे.
सभा होते.
साहेब बऱ्याच वेळा येऊन गेले, पण ही अकरा वर्षानंतर जाहीर, त्यामुळे सर्व संपूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्ते व जनसामान्यामध्ये पण उत्साह आहे साहेबांना ऐकण्याचा.
अकरा वर्षापूर्वीची सभा नक्कीच मला आठवते की गच्च भरलेलं हे सायन्सकोर मैदान आणि सायन्सकोर मैदानाच्या बाहेरही पब्लिक होती फक्त राज सरांना ऐकण्यासाठी, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी.
हो,
तुम्हाला काय वाटतं, आजही तेवढीच गर्दी, तेवढाच प्रतिसाद राज सरांना मिळेल?
नक्की नक्की. उलट आता साहेबांच्या एवढ्या सभा सर्वीकडे चालू आहेत आणि लोकांमध्ये हा उत्साह आहे. साहेबांचे विचार ऐकण्यासाठी amravatiची जनता आतुर झाली आणि amravatiचं साहेबांवर प्रेम आहे आणि साहेबांचं amravatiवर प्रेम आहे पहिलेपासून. त्यामुळे ही एवढी मोठी विदर्भातली एकमेव सभा पप्पू_पाटील यांच्यासाठी साहेबांनी दिलेली आहे.
नक्कीच मनसेचे अधिकृत उमेदवार पप्पू_पाटील यांच्यासाठी आहे. पण एकंदरीत बघता या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मोठे मोठे जे पक्षातले पक्षश्रेष्ठी आहेत, पक्षातले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते प्रचारार्थ येतात आहेत आणि आजच योगीजी यांची सुद्धा सभा आहे. त्यामुळे कुठेतरी पहिल्यांदाच योगीजींचं amravatiमध्ये आगमन होत आहे, तर तिकडेही कुठेतरी ऐकणाऱ्यांचा कल आहेच त्यांनाही ऐकण्यासाठी. तर ही इथली जी श्रोता वर्ग आहे तो तिकडे कन्वर्ट होईल आणि तुमच्या सभेला कुठेतरी तेवढा प्रतिसाद मिळेल असं वाटतंय का?
नाही नाही, असं तर होणार नाही आहे, कारण ती एक वाजता सभा आहे, त्यातही ती दिवसाला आहे. तर शहरातला वर्ग, एक मोजका वर्ग जो त्या पक्षाशी जुळलेला आहे तो जाईल, बाकी काही फरक पडणार.
जोडलेला
मराठी माणसांचे जे योगी आहे ते राज ठाकरे साहेब.
राज ठाकरे
हां, त्याच्यामुळे आणि त्यांना ऐकणारा हा प्रत्येक मराठी माणूस आहे. त्याच्यामुळे पब्लिक इथे नक्की येते आणि मोठ्या प्रमाणावर येते.
आणि सध्या तरी पाहता या मध्ये साहेबांमध्ये युवकांचा कल जास्त आहे.
जास्त.
त्यामुळे युवकांचं जे साहेबांना ऐकण्याचं जे उत्सुकता आहे ती amravatiमध्ये जास्त राहील. त्यामुळे साहेबांना ऐकण्यासाठी जनता इथे त्या त्याप्रमाणे जास्तच राहील.
नक्कीच राज साहेबांना ऐकण्यासाठी नवयुवकांची नेहमीच त्यांना मी तुम्हाला सांगितलं की नवयुवक नेहमीच प्रेरणा घेतात त्यांच्या भाषणातनं आणि त्यांच्या भाषणाचा एक वेगळाच क्रेज युवकांमध्ये आहे. आणि राज ठाकरे नक्कीच मराठी भाषेची भाषेची अस्मिता जपतात आणि नुकतंच मराठी भाषेला अभिजात भाषेचा मान मिळालेला आहे. त्यामुळे अगदी दुग्ध शर्करा योग नुकतंच मान मिळाला आणि राज साहेबांची ही सभा, तर बघूया की हा दुग्ध शर्करा योग किती परिणाम देतो आणि सायंकाळी या सभेला ऐकणाऱ्यांचा किंवा जनतेचा, युवकांचा, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो.